आक्या.
हा.
का रे लेट झाला एवढा सासरवडीत यायला?
अरे, एक महिना माहेरी गेली होती, बॅगा बिगा सगळं आवरायचं आणि नंतर मग ह्यांच्या प्रथा काय कमी होतोय भाई, जावायला मान जगात क्वालिटी विषय. अरे भाई, येताना दिल्याशिवाय पाठवतच नाहीत भाई.
पैसे देतात?
प्रथाच आहे त्यांची ती. शगुन शगुन.
असली कसली प्रथा आहे?
अरे विषय का भाऊ, लय म्हणजे जावायला लाड लाड जावायचा क्वालिटी विषय.
असतं ते जावायला तेवढं लाड प्रेम.
अस्मिता, हे बनीला पण सांगा ना तुम्ही. त्यांच्या इथे गेलं मला फक्त एक टाइमचं जेवण देतात.
ठीक आहे, बोला सांग.
सांगतो की भाई, सांगतो की.
हे बनी, या आक्यावर काय सांगतोय?
काय रे?
अरे काय नाही, यायला उशीर झाला ना, मग भाई विचारत होता उशीर कसा काय झाला.
हा.
मग त्याला सांगितलं बॅगा बिगा होत्या आवरा बिवरा आणि ह्यांचे इथं अस्मिता यांच्या इथे ना जावायला जगात भारी माने, जगात भारी टॉपचा विषय जगात.
हा. बापरे.
ऐक.
प्रथा.
तिथे ना तिथं बाकीचं सगळं म्हणजे लाड प्यार तर आहेच, येता नाही बघ.
पैसे.
शगुन शगुन, पैसे नाही आला, शगुन शगुन.
भारी आहे, मजा यायची.
मग प्रथा आहे त्यांची एकदम ती.
आईला जाऊन सांग ही प्रथा.
काय तुला द्यायला?
मग मी जावं ना.
तुला दोन टाइम आमच्या घरी जेवण मिळतं ना, अजून काय पाहिजे?
जेवणाने काय होती, ही प्रथा पाहिजे ना आपल्याला.
तुला काय पैसे पाहिजे?
मग.
अरे चल, काहीतरी फालतूच्या अपेक्षा सांगत राहील.
कसला निर्लज्ज माणूस आहेस रे.
ए, नीट बोल.
अरे काय नीट बोल, मला म्हणतो एक टाइम जेवण देतात, तिथं म्हणले दोन टाइम देतात, भेटतंय ना दोन टाइम आपलं, गप गुमान खायचं.
अरे जेवणाने काय होता, मला ही प्रथा पाहिजे. नशिबाने लेखा.
जळू नको, बराबरी कर.
तीच तर आहे ना.
<laughs>